New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील वाहतूक समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालल्या आहेत. बंद पडलेली सीसीटीव्ही, अकार्यक्षम सिग्नल यंत्रणा, शहरातून अवजड वाहतुकीचा वावर, दररोजची वाहतूक कोंडी, बेधडाक धूम स्टाईल बुलेटसवार वाहने, अपुरे पार्किंग या समस्या वस्त्रनगरी दररोज सोबत घेऊन जगत आहे. शहराच्या वाढत्या लोकसंख्येसोबतच वाहनांची संख्या देखील वाढत आहे, ज्यामुळे रस्त्यांवर ताण वाढला आहे. अशा अतिगंभीर परिस्थितीत या समस्यांचा डोंगर वाहतूक नियंत्रण शाखेचे नवीन प्रभारी अधिकारी API Prashant निशांतदार यांच्यासमोर एक मोठे आव्हान बनले आहे. त्यांनी समस्या गंभीरपणे सोडवाव्यात अशी अपेक्षा इचलकरंजीकर करत आहेत. सध्या शहरातील प्रमुख रस्ते आणि चौकात नेहमीच गर्दी असते. अपुरे रस्ते, पार्किंगची कमतरता आणि असुविधाजनक सार्वजनिक वाहतूक व्यवस्था यामुळे वाहनांची गती मंदावते. वाहन चालकांना वाहनांच्या अडचणींमुळे उशीर होतो आणि कधीकधी अपघातांचे प्रमाणही वाढते. अनधिकृत पार्किंग हे एक मोठे संकट बनले आहे. दुकानदार आणि नागरिकांच्या वाहनांचे रस्त्यावरच पार्किंग करतात, ज्यामुळे रस्ते अरुंद होतात आणि वाहतूक कोंडी होते. त्यामुळे शाळा, कार्यालय आणि रुग्णालय या ठिकाणी जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. नव्या पोलीस अधिकाऱ्यांनी या समस्यांचे निराकरण करण्यासाठी काही महत्त्वपूर्ण उपाययोजना केल्या पाहिजेत. त्यांनी शहरातील वाहतूक व्यवस्थेची काटेकोर तपासणी करायला पाहिजे आणि काही ठिकाणी रस्ते रुंदीकरण, अनधिकृत पार्किंगवर कठोर कारवाई आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा विकास यासाठी योजना आखण्याची गरज आहे. तसेच वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनाही शिस्त आणून शहरातील वाहतुकीला शिस्त फार महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे आता ये रे माझ्या मागल्या असे न म्हणता नव्या अधिकाऱ्यांनी नव्या दमाने शहराच्या वाहतुकीचा प्रश्नांवर काम करून छाप उमटवतील अशी आशा शहराला आहे.